शिवपानंद शेतरस्ते चळवळ देशभर पोहोचेल, ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांचे उद्गार. देशाचे ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी बुधवार दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी राळेगण सिद्धी येथे शिवपानंद शेतरस्ते चळवळीच्या कामाचे कौतुक केले. शरद पवळे हे माझ्या गावाच्या शेजारील नारायण गव्हाण येथील असून माझ्याकडे नेहमी येत असतात. हा कार्यकर्ता निस्वार्थी आहे. या चळवळीची सुरुवातही त्याने माझ्यापासूनच सुरू केली. त्याच्या स्वतःच्या शेतरस्त्याबद्दल त्याने जे सोसले त्यातून त्याला प्रेरणा मिळाली आणि शिव पाणंद शेत रस्ते चळवळ सुरू केली. चळवळीने राज्यभर व्यापक स्वरूप धारण केल्याचा मला अभिमान वाटतो. आता तर शासनालाही याची दखल घ्यावी लागली. चळवळीतील तुम्हा सर्व कार्यकर्त्यांचे हे यश आहे. कुणालाही न सुचलेला हा विषय तुम्ही घेतला आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना याचा खूप फायदा होऊ लागलाय. त्यामुळे तुमचे आणि चळवळीचे हे काम देशभर पोचेल याची मला खात्री आहे आणि त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छाही आहेत, असे गौरवोद्गार अण्णांनी यावेळी काढले. iNews 28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी.
शेतकऱ्यांचा मोठा फायदा झाला. मोजणी करायला जे पैसे लागत होते ते आता माफ झाले. मोजणी करायला पैसे देण्याची गरज नाही. ती गरज, ते आवश्यकता आहे, गरज नाही, हे करायला पाहिजे. हे शासनाला पटलं आणि शासनाने योजना सुरू केल्या वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या हितासाठी, समाजाच्या हितासाठी वेगवेगळ्या योजनाच्या माध्यमातून सुरू केलं.
अण्णा, खरं तर तुमचे हे कार्यकर्ते शेजारचंच गाव आहे. तुम्ही म्हणता की एकटे अण्णा असून उपयोगच नाही, असे हजारो अण्णा तयार व्हायला पाहिजे, असे कार्यकर्ते तयार करा. तुमच्या गावाजवळच एक निस्वार्थीपणे काम करणारा माणूस तयार झालाय, काय सांगाल तुम्ही?
एक आहे की माझ्या शेजारच्या गावाचा कार्यकर्ता नारायण गव्हाण, कधी वाटलं नव्हतं की तो असं काम उभं करेल. हळूहळू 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 करत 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 आता राज्य स्तरावरती तो गेला आणि होऊ शकतं उद्या सगळं देशभर हे पसरेल आणि ते शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे. शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे. आज शेतकऱ्यांचे भांडण तंड अनेक बाबीत होतात, पण शिवपानंद रस्त्यावरून नेहमी भांडणं होतात.
आता कायदेशीर कायदेशीर तुम्हाला हे काम करता येईल. कायदेशीर. भांडण तंटे होणार नाही. एवढं महत्वाचं काम झालंय. कोणाच्या डोक्यात सुद्धा नव्हतं. कोणी बोलत सुद्धा नव्हतं. चाललंय चाललंय. हे पवळ्यांनी सुरू केलंय. आणि ते हळूहळू हळूहळू वाढत गेलं. लोकांना कळायला लागलं की शेतकऱ्यांची जास्तीत जास्त भांडणं होतात, तंटे होतात. त्याच्यामध्ये पाणंद रस्ता हा फार महत्वाचा आहे. नेहमी काही ना काही भांडणं चालू आहे पाणंद रस्त्यावरून. मग हे याने सुरू केल्यानंतर हळूहळू लोकांना कळलं आणि ते भांडण तंटे मिळून सरळ मार्गाने पाणंद रस्ता शेतकऱ्यांना मिळू लागला. आज शेतकरी पाणंद रस्त्यामुळं खुश आहे, समाधानी आहे. त्यांना कळलं की हे आपसामधले भांडणं मिटवायचे असेल तर आपसामध्ये हे सगळं करणं गरजेचं आहे. आणि पवळ्यांनी जे काम केलं, मी तर म्हणेल इविलेसे रोप लाविले द्वारी, एवढंसं रोप द्वारात लावलं, इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी.